देशसत्ता न्यूज रिपोर्टर जनतेचा आवाज निर्भीड पत्रकारितेचा अभिमान श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सन दोन हजार पंचवीस आणि हंगाम शुभारंभाच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते अजित पवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित ऊस ऊस उत्पादक उत्पादक शेतकरी बांधवांना संबोधित शेतकऱ्यांना योग्य दर वेळेवर ऊस तोडणी आणि वाहतुकीसाठी आवश्यक उपाययोजना राबवण्याबाबत मार्गदर्शन केलं तसंच कारखान्याच्या आर्थिक स्थैर्यासाठी सरकारकडून सर्वतोपरी मदत दिली जाईल असा विश्वास अजित पवार मला पण फार चांगलं ते पोपटा पण काय कुणी ना कुणी काही ना काही काही मी अरब लावतात उभे राहतील कुठं नाही शहर खर्च करेल पण असं मोरगाव दोन मुरगावकरांनी साथ दिली तर हा तुझ काय सांगत आहे त्याच्यावर काय जसं त्याला कळते तर मित्रांनो असं सगळं आहे आणि त्याच्यावर प्रसंग वेगवेगळे येत आहे आता आम्ही बत्तीस हजार कोटीच पॅकेज दिलं आता भात भाताचं नुकसान झालं भांडणारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली गुन्हा लागत आहे तो बत्तीस हजार आता चाळीस हजार कोटीवर खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय योजना देतोय इन्सेंटिव्ह देतोय त्याच्यामध्ये या सगळ्या नेताला एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते काल आम्हाला नाही शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेला होता त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना शेवटी सगळ्या नेते मंडळींना राजू शेट्टी असतील वाभराव शेटप असतील अजित लवले असतील सहकारी जे नेते मनात महादेव ज्यांचं असतील खूप जण आम्ही जपलो होतो त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा ते आम्ही मध्ये तुम्हाला सांगू पण तुम्ही पण शून्य टक्के माझा पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे भेटायची सवय लावला कसं व्हायचं असं नाही सांगत एकदा साहेबांनी माफी दिली एकदा देवेंद्रजींनी दिली एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली आता पुन्हा माहिती आहे ताब सांगितलं आपण परत निवडून यायचं होतं आम्ही माफ करू आम्ही लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं त्याच्यामुळे जो शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागले आहेत ना त्याला त्या बँकेवर पण झाला लोक फार बँके जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा उत्सव विश्वातला जातोय ती पण त्याला इकडे तिकडे उच्गायला लागलाय त्याला वाटतं इकडे लोकांनी ते आपलं कापतील त्यापेक्षा दुसरीकडे घालतात मला दुर्गाडे तुम्हाला सांगायचं हे आमच्या चेअरमनचा दोष नाही माळेगावचा पण चेअरमनचा दोष नाही छत्रपतीचा पण नाही आपल्याला यंदा जे जे कारखान्याला उदर त्यांना ऐंशी घ्यावा त्याच कर्ज वसूल करायचं झालं ते ऐंशी घ्यावा तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यातून आणतील आम्ही तुम्हाला विनंती करतो आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंतीच अशी विनंती ऐका मागे आपण केलो तुम्हाला पैसा दिलेला आहे थोडं तर मला त्याच्यात त्या उचलत जेवणच्या आत जेवढं काही करता येईल तेवढं काही पण या पद्धतीने मग त्याला आता इथं का उचलला ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसलं काही करू नका या पद्धतीने मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक जिल्हा परिषद राज्य सरकार डीपीडीसी इथं ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत या ठिकाणी करील पण सारखीच मदत नाही काही तुम्ही पण अपायावरील पाहिजे हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा या प्रकारे आपण पुढे जाऊ